नुकतंच विश्व हिंदू परिषद बजरंग दल उमरेड विभागाच्या वतीने उपविभागीय अधिकारी उमरेड यांना मौजा सुरगाव येथे कत्तलखान्याची परवानगी नाकारण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण नागपूरच्या वतीने मौजा सुरगाव, तहसील उमरेड येथील खसरा नंबर 193, क्षेत्र 16.28 हेक्टर आर जागेपैकी विद्यमान रस्त्यालगतची 1 हेक्टर आर जागा कत्तलखाना विकसित करण्याकरिता हस्तांतरित करण्याबाबत कार्यवाहीकरिता महसूल आणि वनविभाग, महाराष्ट्र शासन, मनोहर चव्हाण, तहसीलदार, तालुका दंड अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज प्राप्त झाल्याने त्यांनी तसा जाहीरनामा काढला आहे. मात्र विश्व हिंदू परिषद बजरंग दल उमरेड विभागाचा या कत्तलखान्यास विरोध असल्याने या कत्तलखान्यामुळे तालुक्यात आणि परिसरात असलेली शांतता भंग होऊन समाजात, तालुक्यात उद्रेक निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याच्या कारणावरून सदर कत्तलखान्याची परवानगी नाकारण्याबाबत हे निवेदन देण्यात आले आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.